श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांसमोर डोळे भरून आल्याने काय घडते? स्वामी कोणता चमत्कार करतात? स्वामी महाराजांसमोर रडल्यामुळे काय होत असेल? आता तुम्हाला या संकेताविषयी माहिती नसेल, परंतु पूजा करताना तुमच्या डोळ्यात पाणी का येत असावं किंवा तुमचेही स्वामींसमोर डोळे भरून येतात का? जर याचं उत्तर हो असेल आणि तुमचीही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर हा स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. एकतर असे रडू खूप पश्चाताप द्वैत भावनेने येऊ शकते, म्हणजे आपण स्वामींच्या विचाराप्रमाणे वागत नाही आहोत याची खंत किंवा याचा पश्चाताप मनात साठलेला असेल, त्यामुळे मूर्तीसमोर प्रार्थना करत असताना मन दाटून येत असेल आणि अश्रू येत असतील, असे काही नसेल तर काही वेळा नुसते आपल्या गुरुशी खूप तादात्म्य असले तरीसुद्धा प्रार्थना करताना खूप आनंदाने, समाधानाने आनंद अश्रू डोळ्यात उभे राहतात. स्वामीचरणी आपण आहोत हे जाणून खूपच हळवे व्हायला होते, त्यातून अश्रू येतात, म्हणजे तुमची प्रार्थना स्वामी समर्थांनी स्वीकारली आहे. जेव्हा आपण सर्व समर्पण होतो तेव्हा आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात. तुम्ही प्रार्थना करा की स्वामी, तुम्ही या संपूर्ण विश्वाचे माता आणि पिता आहात. माझ्याकडून काही चूक किंवा वाईट घडले असेल तर माफ करा. माझ्या अंतर्यामी आत्म्याने मी तुमच्या चरणी आलो आहे, म्हणून मला तुमची भक्ती करण्याचा योग्य मार्ग दाखवा. आज आम्ही तुम्हाला असे काही रहस्य सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला समजेल की कोणत्या अज्ञात दैवी शक्ती आहेत ज्यांची कृपा तुमच्यावर सदैव आहेत. आपल्या प्राचीन ग्रंथानुसार सुरुवातीला हे ब्रह्मांड एकदम रिकामं होतं, सगळीकडे जणू अंधकार होता. त्यानंतर अचानक एक विशालकाय शिवलिंग प्रकट झाली, ज्यामुळे हे संपूर्ण ब्रह्मांड ऊर्जेने भरून गेले. त्यानंतर काही कालावधीनंतर या ब्रह्मांडात पदार्थाची निर्मिती झाली, ज्यात पाणी, धातू, वायू, अग्नी यासारख्या कितीतरी गोष्टींची निर्मिती झाली. म्हणून अशी मान्यता आहे की या सर्वांमध्ये शिवशंकराचा निवास आहे. सगळ्या ब्रह्मांडात असलेली मुबलक ऊर्जा शिवच आहेत. शिवच आदी आहेत, शिवच अंत आहेत. जेव्हा तुम्ही ईश्वराचे ध्यान करायला बसता तेव्हा तुमचा आत्मा ईश्वराशी जोडला जातो. ईश्वर सर्वव्यापी आहेत. सजीव असो किंवा निर्जीव, सर्वच ठिकाणी ईश्वराचा वास आहे. म्हणूनच तुमच्या आत्म्याचा ईश्वराशी संबंध जोडला जातो. जेव्हा ईश्वर म्हणजेच देव तुम्हाला काही संकेत देतात, ते संकेत एकदम साधारण स्वरूपाचे असतात. असे साधे साधे संकेत असतात ज्याकडे आपले दुर्लक्ष होते. सर्वव्यापी परमात्मा सर्व जीवजंतूशी जोडला गेलेला आहे. जेव्हा आपण पूजा किंवा ध्यान करतो तेव्हा आपल्या आजूबाजूचे वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जाते व त्यामुळे आपले मन प्रसन्न होते. दुःखाचे वातावरण आनंदामध्ये भरून जाते. तुम्ही कितीही तणावात असाल तरी तुम्हाला ताजेतवाने वाटायला लागते, कारण या सकारात्मक शक्तींचा प्रभावच असा असतो की कितीतरी वेळेला विद्यार्थी अभ्यासाला बसताना माता सरस्वतीचे नामस्मरण करत त्यांच्या डोळ्यात पाणी येते. याचा अर्थ असा आहे की माता सरस्वतीची कृपा त्यांच्यावर झालेली आहे. तसेच आपण देवांशी निगडीत काही कथा ऐकत असतो तेव्हा आपल्या शरीरावर काटा उभा राहतो, सोबतच डोळ्यात कित्येकदा पाणीही येते. जर तुम्ही ध्यानमग्न होऊन जर स्वामींची प्रार्थना करत असाल किंवा अन्य देवी देवतांची प्रार्थना करत असाल आणि त्यावेळी जर डोळ्यात पाणी आले तर हा ईश्वराचा संकेत आहे. त्यावेळी आपली मनोकामना नक्की देवापुढे मांडा.
ज्योत अचानक मोठी होत असेल तर अशी मान्यता आहे की त्यात भगवान शिवशंकराचा वास आहे. पूजा करताना ज्योत मोठी झाली तर ईश्वर तुमच्यावर प्रसन्न आहे असं समजावं. पूजा करताना आपण धूप दीप लावतो. जर धूप लावलेला धूर देवाकडे जात असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमची सेवा प्रार्थना ईश्वराने कबूल केलेली आहे. पूजा करताना वाहिलेले फूल पडले तर ते शुभ मानले जाते. सकाळच्या वेळी जर दारावर गाय आली तर गाईला खाऊ घाला. पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने हात जोडून गोमातेसमोर इच्छा मागा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.